तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, मुंबई पोलीस संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मुंबई पोलिसामध्ये भरपूर म्हणजे मित्रांनो अकरा हजारच्या जास्त रिक्त पदे आहेत. सर्वात जास्ती मुंबई जिल्ह्यामध्ये ही पदे आहेत. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. किती पदे येणार आहेत, काय आहेत, संपूर्ण जी अपडेट आहे सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहील आणि तुम्हाला मी नवीन अपडेट देत असतो. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो पुढे आता, तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही मुंबई पोलीस दलात बारा हजार पदे रिक्त आहेत. तर सर्वात मोठी आताची ही लेटेस्ट अपडेट आहे, बघू शकता. ठीक आहे, त्यामुळे बघा आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, मुंबईचा कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या मुंबई पोलीस दलामध्ये पोलिसांचे तब्बल बारा हजार, सर्वात बघा बारा हजार पदे ही आठशे नव्याण्णव रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. यातील सर्वाधिक बघा अकरा हजार एकशे पंधरा पदे ही रिक्त शिपायांची आहेत, शिपाईची पदे आहेत. तर पोलीस दलामध्ये शिपायांची अठ्ठावीस हजार नऊशे अडतीस पदे मंजूर आहेत. यापैकी बघा सतरा हजार आठशे तेवीस पदे ही कार्यरत आहेत. ठीक आहे, आणि पुढे बघा असून अकरा हजार एकशे पंधरा पदे ही रिक्त आहेत. गुन्ह्यांच्या तपासाकरता असलेल्या उपनिरीक्षक पदांची एक लाख सॉरी बघा मित्रांनो एक हजार दोनशे पंचवीस पदे ही रिक्त आहेत. व उपनिरीक्षकांची बघा, ठीक आहे, उपनिरीक्षकांची तीन हजार पाचशे त्रेचाळीस पदे ही रिक्त आहेत. तर मित्रांनो तसेच बघा मंजूर पदे असताना दोन हजार एकशे दोन हजार तीनशे बघू शकता इथं दोन हजार तीनशे अठरा पदांवर अधिकारी संख्या कार्यरत आहेत व निरीक्षक पदांच्या मंजूर एक हजार नव्वद पदांपैकी तीनशे तेरा पदे ही रिक्त आहेत, अशी माहिती मुंबई पोलिसांनी माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगले यांनी आर टी आय अंतर्गत दिलेली आहे. मुंबई पोलीस दलामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या एकशे एक्केचाळीस पदांपैकी बघा एकोणतीस तर पोलीस आयुक्तांची चार पदे रिक्त आहेत. मुंबई पोलीस आयुक्तपदे तर्जाची त्रेचाळीस पदे मंजूर असून त्यापैकी एकोणचाळीस पदे ही रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर अतिरिक्त पोलीस आयुक्त केवळ एकच पद रिक्त आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो ही आताची ही सर्वात मोठी न्यूज आहे मुंबई पोलीस संदर्भात, महाराष्ट्र पोलीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला असं वाटत असेल बघा की आता बघा जे आचारसंहिता आहे तुमची, ठीक आहे, मार्च एप्रिल मार्च दरम्यान तुमची आचारसंहिता लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे पोलीस भरती लवकरात लवकर करणं त्यांना भाग आहे आणि लवकरात लवकर तुमची पोलीस भरती पण येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तयारी प्रॅक्टिस जोरात चालू ठेवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.